राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज नगर येथे उन्हाळी कांद्याची चोपन्न हजार पाचशे तीन गोण्यांची आवक आली होती. मित्रांनो, आज नगर येथे कांद्याची आवक ही कमी होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे रुपयापासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. लाल कांद्याची जर पाहिलं तर त्र्याण्णव गोण्यांची आवक आली होती. एकशे पन्नास रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदा आज नगर येथे विकलेला आहे. उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव जर पाहिला तर एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर आज मध्यम प्रतीच्या कांद्याच्या दरामध्ये पन्नास पैशाची सुधारणा किलो मागे बाजारामध्ये झालेली आहे. तर मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये किलो मागे एक रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज नगर बाजार समितीमध्ये दिसून आलेली आहे. मित्रांनो, आता तुम्ही म्हणता की तुम्ही पन्नास पैसे एक रुपये ही काही सुधारणा नाही, तुम्ही सांगत आहात सुधारणा झाली म्हणून, परंतु मित्रांनो बाजार प्लस झाला की मायनस झाला हे सांगणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर म्हणजे सरासरी दर हा जो काढलेला असतो तो नगरमध्ये ज्या काही गोण्या आलेल्या आहेत त्या गोण्या सरासरी काय भावाने विकल्या तो दर तो काढलेला असतो आणि तो पाहणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो, तो दर पन्नास पैसे किलो मागे सुधारणा आहे, म्हणजेच सगळ्याच प्रतीच्या कांद्याच्या भावामध्ये पन्नास पैसे सुधारणा आज नगर येथे बाजारात झालेली आपल्याला यामधून दिसून येते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.